श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. या दिवशी काही उपाय केल्यास आयुष्यात सुख, शांती, समृद्धी मिळू शकते. तर जाणून घेऊया या उपायांबद्दल. हिंदू धर्मामध्ये अमावस्येला धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी लोक धार्मिक आणि आध्यात्मिक कार्य करतात. यावेळी श्रावण अमावस्या सोमवारी आहे, म्हणून त्याला सोमवती अमावस्या असेही म्हटले जाते. आणि हा श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवार असल्याने या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. महाराष्ट्रामध्ये हा दिवस पिठोरी अमावस्या म्हणून ओळखला जातो. या दिवशी बैलांची पूजा केली जाते आणि या सणाला पोळा म्हणतात. तामिळनाडूमध्ये हा दिवस अवनी अमावस्या म्हणून ओळखला जातो. मारवाडी समाजात हा दिवस भादो अमावस्या किंवा वाडी अमावस्या म्हणून साजरा केला जातो. यावर्षी 2 सप्टेंबर 2024 रोजी सोमवती अमावस्या आहे. सोमवती अमावस्येनिमित्त ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदी स्नान व तर्पण केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. त्यामुळे मुलाच्या आयुष्यात आनंद येतो. भाद्रपद महिन्याच्या सोमवती अमावस्येला स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त जाणून घ्या. सोमवती अमावस्या सोमवार 2 सप्टेंबर 2024 रोजी आहे. ही श्रावण महिन्यातील अमावस्या असेल. असे मानले जाते की या दिवशी पितरांसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केले जाते. असे केल्याने जीवनातील सर्व दुःखे दूर होतात. श्रावण महिन्याची अमावस्या 2 सप्टेंबर पहाटे 2 वाजून 21 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर मंगळवार 3 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजून 54 मिनिटांनी अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. सोमवती अमावस्येला कोणत्या गोष्टी केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल हे जाणून घेऊया. 1. सोमवती अमावस्येला साखर, पीठ किंवा पिठाचे गोळे तयार करून ते मासे आणि मुंग्यांना खायला द्यावेत. सोमवती अमावस्येला पिंपळ, वड, केळी, तुळस यासारख्या वनस्पतींची लागवड करावी, कारण या झाडामध्ये देवतांचा वास असल्याचे मानले जाते. 3. पितरांना नैवेद्य अर्पण करावे आणि श्राद्ध करावे. पितरांच्या नावे भात, डाळ, भाजी आणि दक्षिणा किंवा भिजवलेले अन्नदान करावे. एक तांब्यात दूध, पाणी, पांढरे फूल भोलेनाथ शंकराला अर्पण करावे. पिठोरी अमावस्येत पितरांना नैवेद्य दाखवल्याने पितृदोषाने निर्माण होणाऱ्या समस्येतून मुक्ती मिळते. सोमवती अमावस्येचा दिवस पितरांच्या आणि भगवान शंकराच्या उपासनेसाठी समर्पित आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे.
सोमवती अमावस्येला केलेली ही कर्मे पितरांना प्रसन्न करतात आणि जीवनात सुख आणतात असे मानले जाते. सोमवार हा भगवान शंकराचा वार आहे आणि हा श्रावण सोमवार असल्यामुळे खास मानला जात आहे. या दिवशी कच्च्या दुधात दही आणि मध मिसळून भगवान शिवाचा अभिषेक करावा. या दिवशी भगवान शंकराला शिवामूठ म्हणून सातू व्हावी आणि चारमुखी तुपाचा दिवा लावून शिवचालिसा पठण करावे. यामुळे घरात सुखशांती नांदेल. या दिवशी उपवास केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी किंवा अडथळे दूर होतात आणि संतती संबंधी सुख मिळते, तसेच जीवनात सुधारणा होतात. अशा प्रकारे ही 7 उपाय सोमवती अमावस्येला केल्याने सुख समृद्धी येते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.